नमस्कार, आज सर्व शेतकऱ्यांची मी नाथ सीडतर्फे हार्दिक स्वागत करतो. भाऊचं सुद्धा हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत गोजी गावामध्ये, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा.
धन्यवाद सर.
यांनी आज संकेत हे वाण लागवड केली होती दो, या दोन हजार पंचवीसमध्ये. आज आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. इथे आपण पीक पाणी कार्यक्रम घेतला. पण पहिलं वर्ष यायचं नाथ संकेत या वाणाची लागवड केली आहे. पण तर भाऊंना तुमचा विचारू, भाऊ तुमचं नाव काय तुमचं,
अनिकेत गजाननराव हायगुने, तस राहणार गोजी, तहसील जिल्हा वर्धा.
तुमचा मोबाईल नंबर काय?
Eight two zero double eight two nine double five nine.
हम्म, हम्म, हम्म. तर तुम्ही हे संकेत लावाचा निर्णय कसा घेतला दोन हजार पंचवीस मध्ये? अगोदर तुम्हाला का तुम्ही चोवीस मध्ये शोधलं का काय?
नाही सर, मी तेवीस आणि चोवीस दोन्ही वर्ष ह्या सं ह्या वाणाच्या शोधात होतो, पण ते मला मिळालं नाही.
हा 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 हा
अचानक मग माझी मनोज भाऊशी भेट झाली, त्यांनी मला हे वाण उपलब्ध करून दिलं.
हा हा हा. आज तुम्ही आपल्या तुम्ही म्हणजे दोन वर्षापासून प्रयत्न करते बा संकेत हे वाण भेटत नव्हतं, पण या दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला संकेत भेटलं.
नाही नाही भेटलं भेटलं
पण आज कसं वाटलं तुम्हाला जेव्हा तुमच्या जमिनीत लावलं संकेत हे वाण, तर आज तुम्हाला रिझल्ट कसा वाटला संकेत वाणाचा?
सर, खूप छान रिझल्ट आहे सर.
काय असं नेमकं काय वाटलं, वैशिष्ट्य काय वाटलं याच्यात?
वैशिष्ट्य सर, तिच्या पात्या, तिचे बोंड, बाकीच्यापेक्षा जरी बोंडाची साईज लहान असली तरी बोंडाची बोंडाची जी संख्या आहे ती खूप जास्त आहे.
हा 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 हा
तुम्ही इथे पाहू शकता, एकशे एक. आता हे झाडं मी मोजली मोजणी केली तर एकशे एक बोंड आहे इथे.
हा हा हम्म. म्हणजे आता हे आता बाहेरचं झाड आहे, जवळपास एकशे बोंड, एकशे एक बोंड आहे.
हे एक बोंड आहे.
आपण अजून हे रिफ्लॅश मध्ये आहे, पाती चालू आहे, कंटिन्यू चालू आहे.
हो,
आज जर नाही म्हणलं तरी ॲव्हरेजली साठ सत्तर बोंड आहे हर एक झाडावर.
साठ सत्तर बोंड आहे आहे.
आता तुमचं अंतर किती आहे?
पाच बाय दोन.
पाच बाय दोन अंतरावर आहे. पाच बाय दोन अंतरावर लागवड केली आहे. आज खूप सुंदर असा आहे प्लॉट. तुम्हाला फवारणी खर्च कसा आला तुम्हाला याच्यात?
सर, फक्त बाकी पराठ्यापेक्षा, बाकी वाणापेक्षा खूप कमी आहे सर.
हो का?
हो, याला मी तीन फवारणी दिली आहे
किती फवारणी केली याला तुम्ही? आणि खताची डोस किती झाला? बा लोक म्हणत होते की बा पाच बाय एक लावलं, सहा बाय एक लावलं, खत खूप पाहिजे, पण याला
सर. नाही, दोनच, मी दोनच डोस दिले आहे, दोनच डोस, त्याच्यावर तर मी डोस दिला नाही आहे.
हा हा म्हणजे दोन खतामध्ये सुद्धा अशी आज पराठी आहे.
हो हो,
पंधरा जूनची लागवड आहे तुमची.
पंधरा जून.
खूप सुंदर प्लॉट हा भाऊनी डेव्हलप केला आहे. अतिशय भाऊ तुमचा धन्यवाद. पण आता इथून आपण जवळपास एक दीड महिने आपण जेव्हा एकदा का प्लॉट पिकिंग होईल त्यावेळेस आपण यांनाच विचारू का यांना ॲव्हरेज किती आला, त्यावेळेस आम्ही आम्ही पुन्हा भेटू या व्हिडिओ आले. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.